पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्यभरात परतीच्या मुसळधार पावसामुळे शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. गेल्या काही दिवसापासून पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील गावांमध्ये सततच्या होत असलेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे व फळबागांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. पंढरपूर तालुक्यातील बोहाळी उंबरगाव परिसरास रविवारी रात्री पावसाने झोडपून काढले. या परिसरातील ओढे नाले ओसांडून वाहू लागले, तसेच हजारो एकर पिकातून पाणी साठून राहिले. या परिस्थितीची पाहणी संवेदनशील व कर्तव्यदक्ष आमदार समाधान आवताडे यांनी सोमवारी सकाळी केली. त्यांच्या समवेत तहसीलदार सचिन लंगुटे तसेच गट विकास अधिकारी सुशील संसारे, महसूल आणि कृषी विभागाचे अधिकारी सोबत होते. पंढरपूर तालुक्यातील उंबरगाव बोहाळी येथे भेट देऊन अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या ऊस, डाळिंब, बोर, मका यासह इतर शेती पिकांची पाहणी केली. याप्रसंगी आमदार समाधान आवताडे यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधून परिस्थिती जाणून घेतली. आमदार समाधान आवताडे यांनी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सर्व शेती पिके व फळबागांचे पंचनामे करून शासनाकडे अहवाल पाठवण्याच्या सूचना सोबत असलेल्या तहसीलदारांना केल्या.
मागील काही दिवसापासून पंढरपूर तालुक्यामध्ये प्रचंड अतिवृष्टी होताना दिसून येत आहे. शेतकऱ्यांची पिके तर पूर्णतः नेस्तनाबूत झाल्याचंच म्हटले जात आहे. अनेक वस्त्यातून, अनेक शेतातून मोठ्या प्रमाणात पाणी साचून राहत आहे. पिके कुजू लागलेली आहेत. अशी परिस्थिती या तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे अनेक भागामध्ये. आज पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार समाधानदादा आवताडे बोहाळी उंबरगाव बोहाळी भागामध्ये शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीच्या पाहणीसाठी आलेले असताना शेतकऱ्यांनी त्यांच्यासमोर या उंबरगाव भागा परिसरातील शेतकऱ्यांनी, रहिवाशांनी त्यांच्यासमोर निर्माण झालेल्या या अतिशय नुकसान करणाऱ्या मोठ्या परिस्थितीची त्यांच्यासमोर त्यांच्या निदर्शनाला आणून दिलेली आहे आणि त्यांनी त्यांच्या भावनाही त्यांच्यासमोर व्यक्त केलेल्या आहेत. काय सांगाल, किती कशा पद्धतीनं नुकसान झाले आणि काय परिस्थिती आहे उंबरगाव?
आता समोरासमोर तुम्ही प्रत्यक्षात बघितलेलं आहे की ह्याच्यामुळं माझी जनावरं किंवा जमीन जी होणार आहे ते माझं माझं नुकसान झालेलं आहे आणि ही नळी डबऱ्यात असावी का चढावर असावी, फक्त एवढा आमचा विषय. किंवा इथं डबरं नसताना चढावर नळी टाकलेली आहे, मग डबऱ्यात नळी टाकली तर सोपं पडेल, म्हणजे पूर्ण पाणी तिकडून जाऊ शकतंय, असा विषय आहे.
त्रास होणार नाही आणि वरल्या पण शेतकऱ्याला
वरल्या पण शेतकऱ्याला होणार नाही, आपल्याला पण होणार नाही.
म्हणजे या ठिकाणी ज्या पाईप टाकण्यात आलेले आहेत त्यामुळे या भागामधील काही
पाणी साठून राहतंय आणि बाकीच्या खाल्ल्या वस्तीला पण त्रास होतोय, वरल्या शेतकऱ्याला पण त्रास होतोय. मध्ये लवणामध्ये पाईप टाकून डायरेक्ट वड्यापर्यंत पाईपलाईन केली तर सगळ्या शेतकऱ्याचा पाण्यापासून संकट निवारण होईल. तर एवढं करून द्यावं सरकारने, एवढं
आमदार समाधानदादा आवताडे या ठिकाणी पाणीसाठी आलेले आहेत.
त्यांना समक्ष दावलेलं आहे,
शासकीय अधिकारी देखील त्यांच्या समवेत उपस्थित आहेत. या साऱ्या
त्यांच्या समोर सगळ्यांसमोर बोललेलो आहे हे अशा अशा पद्धतीचं करायचं आहे.
या भागातील पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
पूर्ण नुकसान म्हणजे ही पिकं सध्या वाया गेलेली आहेत, की एक सुद्धा पीक हाती लागत नाही. ही नुकसान झालेली आहे पूर्ण पिकाचे.
याबाबत
वरल्या अधिक खाल्ल्या, दोन्ही रस्त्याच्या खाल्ल्या वरल्या बाजूच्या लोकांची नुकसानकी झालेली आहे, शेतकऱ्यांची अति नुकसान झाले.
निघतंय त्यातनं पाणी काढून द्यावं.
अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं मोठ्या
हां
पिकाचं बोला तात्या.
प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
जिथं लवाण आहे तिथं
शासनाकडून भरपाई मिळावी अशी एक अपेक्षा व्यक्त होते. शासनाने या नुकसानीचे पंचनामे
भरपाईचं बोला मुळं.
हां.
करण्याचे आदेश दिलेत. पंचनामे करण्याची आपली काय अपेक्षा आहे?
करून त्याचा मोबदला मिळाला पाहिजे आणि लवणातून पाईपलाईन टाकून पाणी नुकसान भरपाई पण मिळावी.
एकूणच या भागामध्ये आमदार समाधानदादा आवताडे पाहणी करताना दिसून येत आहेत. अतिवृष्टीमुळे या ठिकाणच्या शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं पाईप टाकला गेल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पाणी साठून राहतं आहे आणि त्या पाण्याचा निचरा होत नाही, अशी एक भावना या ठिकाणी या ग्रामस्थांनी व्यक्त केलेली आहे.
निचरा होत नाही पाणी.
आमदार समाधानदादा आवताडे यांच्या समोर देखील त्यांनी हीच भावना व्यक्त केलेली आहे आणि या प्रश्नाची सोडवणूक आता कशा पद्धतीने होते हे आपणाला पाहावं लागेल. धन्यवाद.